नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण पिकांसाठी वेगवेगळ्या रासायनिक खतांचा वापर खूप जास्त प्रमाणात करत असतो आणि ह्या जास्त खत वापरामुळे आपले जमिनीवर देखील याचे परिणाम होतात. म्हणजेच की या रासायनिक खतांच्या वापरामुळे जमिनी नापीक होण्याची देखील शक्यता असते. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण पॉवर हे खत याच नापीक झालेल्या जमिनीला परत उपजाऊ आणि सुपीक बनवण्याचे काम करते. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात की संपूर्ण पॉवर हे खत कशा प्रकारे आपल्या पिकांवरती काम करतं, तसेच याचे फायदे काय आहेत आणि तसेच पिकांना हे खत वापरण्याचं प्रमाण किती आहे, तसेच यासोबत इतर कोणते कॉम्बिनेशन आपण घेऊ शकतो, तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूयात. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण पॉवर हे खत 50 किलोच्या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. हे दाणेदार स्वरूपात खत आपल्याला मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, ह्या खतामध्ये NPK म्हणजेच की नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे जे मुख्य घटक आहेत, तर हे या खतामध्ये आपल्याला आढळून येतात. तसेच इतर घटक म्हणजेच की मायक्रो ऑर्गॅनिझम्स, एन्झाईम्स आणि जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत, तसेच PGR आणि डायटोमाइट सिलिकॉन, तर अशा सर्वच प्रकारचे घटक या खतामध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, यामधील जे डायटोमाइट सिलिकॉन आहे तर ते पिकाची चांगली वाढ करण्याचे काम करते आणि तसेच जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत तर ते सुद्धा या संपूर्ण पॉवर खतामध्ये आपल्याला आढळून येतात. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर या घटकांचा देखील यामध्ये समावेश आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बहुतांश वेळा रासायनिक खतांचा उपयोग करतात, पण या रासायनिक खतांमुळे जमीन ही नापीक बनते. तर याच नापीक जमिनीला भुसभुशीत करण्याचे काम संपूर्ण पॉवर हे खत करते. तसेच अगोदर जमिनीमध्ये वापरण्यात आलेला खत हा बरोबर डिकम्पोज झालेला नसतो, तर तो सुद्धा संपूर्ण पॉवर ह्या खतामुळे डिकम्पोज होतो. शेतकरी मित्रांनो, ह्या खतामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स असल्यामुळे आपल्याला याच्या व्यतिरिक्त मायक्रोन्यूट्रिएंट्स वापरण्याची गरज नाही पडत. तसेच शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये 14 प्रकारचे PGRचे घटक आपल्याला उपलब्ध असल्याचे दिसून येतात. ह्या खताचा वापर आपण जर केला तर ते 8 दिवसांमध्येच आपल्या पिकामध्ये याचा फरक आपल्याला जाणवतो. या खतामध्ये डायटोमाइट सिलिकॉन याचाही समावेश असल्यामुळे आपल्या पिकांची चांगली वाढ तर होतेच, त्याचबरोबर आपल्या उत्पन्नामध्ये देखील आपल्याला वाढ झालेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण पॉवर या खताचा मुख्य उद्देश असा आहे की हे खत खर्चामध्ये बचत करते आणि आपल्या उत्पन्नामध्ये जवळजवळ 22 ते 25% वाढ करण्याचे काम हे संपूर्ण पॉवर खत करत असते. शेतकरी मित्रांनो, या खताचा वापर आपण कापूस असेल, सोयाबीन, तसेच ऊस, केळी, चना, तूर, हळद, तसेच भाजीपाला वर्गीय पिके, फळवर्गीय पिके अशा सर्वच पिकांसाठी या खताचा वापर आपण करू शकतो.
शेतकरी मित्रांनो, कापूस, सोयाबीन, तूर, चना किंवा मग भाजीपाला यांसारखी जी पिके आहेत तर त्यासाठी संपूर्ण पॉवर खत आपण 25 किलो हे प्रति एकरी वापरावे. आणि तसेच जे ऊस असेल, केळी, टरबूज, हळद किंवा अद्रक किंवा मग फळबाग आहेत तर ह्यासारख्या पिकांसाठी आपण संपूर्ण पॉवरचे प्रति एकरासाठी 50 किलो असे प्रमाण घ्यावेत. शेतकरी मित्रांनो, ह्या खतासोबत आपण इतर खते जसे की DAP असेल किंवा 19-19-19, 10-26-26 किंवा मग 14-35-14 अशा प्रकारचे जे सर्वच खते आहेत तर यांचा कॉम्बिनेशन म्हणून ह्या खतासोबत आपण वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, जर आपण कापूस, सोयाबीन, हरभरा, तूर, भाजीपाला या पिकासाठी याचा वापर करत असाल तर यासोबत कॉम्बिनेशन कसे घ्यावेत तर त्याबद्दल थोडक्यात पाहूयात. जर आपण कापूस, सोयाबीन, हरभरा, तूर किंवा मग भाजीपाला या पिकासाठी वापर करत असाल तर 3 एकरासाठी आपण एक 50 किलोची संपूर्ण पॉवरची बॅग आणि त्यासोबत इतर खतं जसे की 20-20-0-13, 10-26-26, DAP किंवा 19-19-19 किंवा इतर कोणतेही खत वापरत असाल तर ह्यापैकी कोणत्याही खताची एक बॅग याप्रमाणे आपण घेऊ शकतात. तसेच शेतकरी मित्रांनो, जर या अगोदरच्या हंगामामध्ये आपण पिकासाठी खताचा जर पुरेपूर वापर केला असेल तर आपणास सदरील हंगामामध्ये इतर कोणतेही खत वापरण्याची आवश्यकता नाही. फक्त आपण संपूर्ण पॉवर हे खत 2 एकरासाठी एक 50 किलोची बॅग वापरावी. तसेच आपली इतर जी पिके आहेत म्हणजेच की केळी असेल, ऊस असेल, टरबूज, हळद किंवा मग फळबाग असेल तर इत्यादी ह्या पिकांसाठी आपण इतर खतांची बॅग म्हणजेच की 19-19-19 झालं किंवा मग 14-35-14 किंवा DAP ह्या खतांची जर एक बॅग घेतली असेल तर संपूर्ण पॉवरची 50 किलोची एक बॅग असा वापर आपण ह्याचा करू शकतो. संपूर्ण पॉवर खताच्या वापरामुळे आपल्या उत्पन्नामध्ये जवळजवळ आपल्याला 22 ते 25% वाढ झालेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण पॉवरचा वापर आपण पिकाच्या कोणत्याही अवस्थेत करू शकतात. याचा वापर जर आपण बेसल डोसच्या वेळी केला तर खूप चांगल्या प्रकारे याचे आपल्याला आपल्या पिकावरती रिझल्ट दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये असणारे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत तर ते एक हळूहळू काम करतात, परंतु हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे एकदम योग्य काम करून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करतातच. त्याचसोबत नापीक किंवा मग ऱ्हास झालेल्या जमिनीला परत उपजाऊ आणि सुपीक भुसभुशीत बनवण्याचे काम देखील करत असतात. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण पॉवर ह्या खतामुळे जमिनीचा pH हा बॅलेन्स मेंटेन राहतो आणि जो जमिनीचा CN ratio म्हणजेच की कार्बन आणि नायट्रोजनचा रेशो आहे तर तो देखील वाढतो, जो की पिकांच्या वाढीसाठी महत्त्वाची भूमिका पार पाडत असतो.
शेतकरी मित्रांनो, तर ह्यामुळे CN ratio देखील वाढलेला आपल्याला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पॉवर या खताचे आपल्या पिकांसाठी फायदेच फायदे दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण पॉवर या खताचा वापर करून आपण आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली पाहू शकतात, म्हणून या खताचा नक्की वापर करा. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण पॉवर या खताबद्दल माहिती आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.